नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला ड्रेस शिवायला येतो, जो मेन आहे हा ड्रेसचा चौक असतो तयार करायचा, तो आज चौक तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता जसा ड्रेस आपण शिवतो त्या पद्धतीने मी पूर्ण ड्रेस शिवून घेतलेला आहे. इथं बघू शकता, ड्रेसला गळा जोडला अगोदर, नंतर शोल्डर जोडला, बाही सुद्धा जोडून घेतलेला आहे. पूर्ण ड्रेस आहे तो रेडी केलेला आहे. आता काय करायचं, एवढं तुम्ही तयार केल्यानंतर व्यवस्थित हा भाग ठेवून घ्यायचा. आता मी ड्रेस इथं उलटा घेतलेला आहे, बघू शकता, आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचा दोन्ही साईडचे भाग. अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला मेजरमेंट किती लागणार आहे त्या पद्धतीने घ्यायचं. आता इथं हा हिप साईज आहे, इथं आहे कमरेचा भाग, इथं आहे हिप साईज. तर मैत्रिणी काय करायचं, तुम्हाला जेवढं फिटिंगला पाहिजे आहे तोपर्यंत तुम्ही फिटिंग करून घ्यायचं. तर इथं मला हा फिटिंगचा भाग आहे माझा, तर इथं मी पूर्ण 2 शिलाया मारून घेणार आहे. इथपर्यंत शिलाई मारून घ्यायची, इकडून इथपर्यंत, आणि इथं तुम्ही इकडून इकडं खालीपर्यंत 5 नंबरची मोठी शिलाई घालून घ्यायची, जेणेकरून ही शिलाईला सोडायला सुद्धा यायला पाहिजे. त्यासाठी पूर्ण इकडपर्यंत शिवून घ्यायचं. इथं तुम्ही 2 शिलाई मारून घेऊन फिटिंग करून घ्यायचं अगोदर, त्यानंतर इकडं मोठी शिलाई घालून शिलाई मारून घ्यायची. सेम त्या साईडला सुद्धा सेम इकडं शिलाई घालून घ्यायची आणि इथपर्यंत इकडं सुद्धा शिलाई मारून घ्यायची. इथं मोठी शिलाई घालून घ्यायची, जसं मी चॉकनं ड्रॉ करून घेतले त्या लाईनवरतीच शिलाई मारून घ्यायची. आता मी अगोदर शिलाई मारून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने शिवायचं ते. दोन्ही साईडला शिलाई मारून घेते. आता इथं मी दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर पिन्स असतील तर पिन्स लावून घ्यायचं, इस्त्री करून घ्यायची, दोन्ही साईडचे भाग शिवून घ्यायचे. इथं बघू शकता तुम्ही. आणि हा भाग असा ओपन करून घ्यायचा आणि फोल्ड करून पिन्स लावून घ्यायच्या. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही ही दुसरी पद्धत सुद्धा वापरू शकता. मैत्रिणी, मी
एक मिनिट पाणी दे.
शिलाई मशीनच्या ह्याच्यामध्ये ठेवून घेत आहे.
मम्मी, एक मिनिट दे.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी दोन्ही साईडला जे भाग आहेत ते ओपन करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती इस्त्री करून घेत आहे. त्यानंतर फोल्ड करून घ्यायचे दोन्ही साईडला भाग. तुम्ही दोन्ही पद्धतीने सुद्धा करू शकता. तुम्हाला जमत असेल खाली ठेवून तर तुम्ही खाली ठेवून इस्त्री करून घ्यायचं आणि पिन्स लावून घ्यायचे, नाहीतर तुम्हाला अशा पद्धतीने शिलाई मशीनच्या साईडला ठेवून घ्यायचं आणि फक्त इस्त्री करून फोल्ड करून शिवून घ्यायचं. तर इथं बघू शकता मी पूर्ण जे आपण शिलाई मारून घेतली होती त्याच्या साईडला शिलाई मारून घेत आहे आणि हिप साईज कुठं आहे तिथपर्यंत घ्यायचं आणि परतून घ्यायचं. त्यानंतर सेम दुसऱ्या साईडला सुद्धा कपडा फोल्ड करत शिलाई मारायची. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी कपडा फोल्ड करायचा, शिलाई मारायची हे करायला लागत नाही, सहज तुम्ही शिलाई मारू शकता. आता हा कपडा जो आपण शिवून घेतलेला आहे तो अगोदर 5 नंबरची शिलाई घेतलेली आहे ती सोडून घ्यायची हिप साईजपर्यंत. तर इथं एक भाग झालेला आहे, तर दुसऱ्या साईडचं सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तर मी दुसऱ्या साईडचं सुद्धा शिवून घेते बघा. म्हणजे एका साईडला तुम्हाला थोडं कन्फ्यूज वाटेल पण दुसऱ्या साईडला तुम्ही सहज शिवू शकता. आता इथं बघू शकता तुम्ही कपडा फक्त आतल्या बाजूला फोल्ड करायचा आणि साईडला शिलाई मारून घ्यायचं. एका साईडला शिवल्यानंतर तुम्ही हिप साईजपर्यंत घ्यायचं आणि त्यानंतर परतून घ्यायचं. पाठीमागचा आणि समोरचा भाग व्यवस्थित दोन्ही सेम तयार होतात, अजिबात कमी जास्त तयार होत नाही आणि कुठेही दुमड पडत नाही. अशा पद्धतीने जर हिप साईज तुम्ही तयार करत असाल तर, म्हणजे जो साईडचा चौक असतो तो आणि ड्रेसची साईड अशा पद्धतीने शिवत असाल तर अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये तयार करू शकता. तर ही पद्धत वापरल्यानंतर तुम्ही सहज साईडचे चौक तयार करू शकता. आता हे जी 5 नंबरची शिलाई मारून घेतली होती सोडून घ्यायची. मी दोन्ही साईडचा भाग त्याच पद्धतीने शिवून घेतलेला आहे. ड्रेसचा बॉटमचा भागसुद्धा मी फोल्ड करून शिवून घेत आहे. खाली फरशीवरती ठेवायचा अगोदर ड्रेस आणि व्यवस्थित भाग आहेत का दोन्ही ते चेक करायचं, त्यानंतरच तुम्ही शिलाई मारून घ्यायची. आणि त्या शिलाई मारल्यानंतर अशी भाग जॉईन करून घ्यायचं. सेंटरमध्ये जी मोठी शिलाई आपण घेतली होती ती सोडून घ्यायची. आता इथं मी खालच्या साईडला बॉटमसुद्धा शिवून घेतलेला आहे आणि ड्रेसच्या साईडला आपण अजून एक टॉप शिलाई मारून घेत आहे पूर्ण ड्रेसच्या साईडना.
खूप कमी वेळामध्ये तुम्ही साईड चौक असे तयार करू शकता. आणि या ड्रेसचा मी कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा या व्हिडिओखाली मी लिंक शेअर करेन, नक्की पाहू शकता. कमी वेळामध्ये तुम्ही साईड कट तयार करू शकता आणि ड्रेसची कटिंगसुद्धा मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवली आहे, ते सुद्धा बघू शकता. तर पूर्ण ड्रेस आहे तो तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता दोन्ही साईडचे जे भाग आहेत ते व्यवस्थित तयार आहेत, कमी जास्त अजिबात झालेले नाहीत. बघू शकता तुम्ही, इथे मी ड्रेस फोल्ड करून दाखवलेला आहे. पाठीमागचा आणि पुढचे दोन्ही साईडचे कटसुद्धा तुम्ही सेम आलेले आहेत, पाहू शकता. आणि ते ड्रेसचा जो साईडचा चौक असतो तो सुद्धा बघू शकता, अजिबात फोल्ड झालेला नाही किंवा दुमटसुद्धा आलेली नाही, व्यवस्थित तयार होतात. बघू शकता इथे दोन्ही साईडचे मी ड्रेसचे चौक दाखवलेले आहेत. थोडा ड्रेसचा डिझाईन आहे त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसून येत नाही, पण मी व्यवस्थित असे जे चौक आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, या ड्रेसचा जो गळा डिझाईन आहे तो सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवरती जाऊन बघू शकता. तुम्हाला जर ड्रेस शिवायला येतात आणि हे चौक जर व्यवस्थित झाले नाहीत तर तुम्ही ड्रेस शिवलेला सुद्धा अजिबात चांगला दिसत नाही. त्यासाठी महत्त्वाचे ड्रेसमध्ये हा चौक चांगला आला पाहिजे. पूर्ण ड्रेस मी तयार करून घेतलेला आहे. 38 साईजचा ड्रेस आहे. तुम्हाला जर याचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल म्हणजे स्टिचिंगचा, गळा डिझाईन किंवा या ड्रेसची कटिंग, तिन्ही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ड्रेसची फिनिशिंगसुद्धा बघू शकता, खूप छान अशी झालेली आहे. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा नक्की पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.